नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. मराठवाडा विदर्भात 3 दिवस पावसाचा अंदाज. राज्यात ठिकठिकाणी पुढील 5 दिवस हलक्या पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, केशरी कार्डधारक शेतकऱ्यांना 1.25 वर्षापासून मिळेना धान्य. त्यानंतरची बातमी आहे, सर्व्हर सुरू नसल्याने शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळण्यात खोडा. त्यानंतरची बातमी आहे, चितळे दूध डेअरी उत्पादकांच्या खात्यावर 6 कोटी रुपये जमा. त्यानंतरची बातमी आहे, काश्मीरला जाणाऱ्या केळीला सर्वाधिक दर. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत वाढली हळद बियाण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात आंबा आवकेत वाढ. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात टँकरची संख्या सरकली हजारापुढे. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात मे जूनमध्येही उष्णतेच्या लाटेचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, काजू बिला प्रति किलो 130 रुपये दर निश्चित. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी, GST मुक्त शेती, महिलांना वर्षाला 1 लाख रुपये, काँग्रेसची गॅरंटी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.